बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उपसरपंच संतोष नार्वेकर यांचा प्रवेश अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आहे. संतोष नार्वेकर हे सांगेलीतील भाजपचे प्रमुख पदाधिकारी होते. त्यांच्या पक्षबदलामुळे सांगेली परिसरात सेनेची ताकद निश्चितच वाढली असून हा भाजपसाठी एक धक्का मानला जातो आहे. यावेळी बोलताना नार्वेकर यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब यांच्या कार्यपद्धतीवर आणि विकासात्मक दृष्टिकोनावर विश्वास ठेवून शिवसेनेत प्रवेश करत आहोत असं स्पष्ट केलंय. यावेळी वामन नार्वेकर, सचिन नार्वेकर, किरण नार्वेकर, शेखर नार्वेकर, उषा नार्वेकर, सुनीता नार्वेकर, रेखा नार्वेकर, राजश्री नार्वेकर, सुप्रिया नार्वेकर, राजेश्वरी नार्वेकर, भारती नार्वेकर, प्रज्ञेश गावडे, पार्वती गावडे, अमित गावडे, संदीप राऊळ, ज्योती सांगेलकर, प्रशांत मठकर, सुचित मठकर, नामदेव राऊळ, आनंद परब, ऋषिकेश सावंत, सिद्धेश सावंत, कार्तिक रेडीज, ज्ञानेश्वर सावंत, सखाराम गावडे, संतोष सावंत, अमोल सांगेलकर, दशरथ सांगेलकर, आर्यन राऊळ, संतोष राऊळ, मनोहर सांगेलकर, उमेश राऊळ, नितीन राऊळ, महालक्ष्मी सांगेलकर, हितेश सांगेलकर, सावित्री सांगेलकर, विलास पारधी आदी शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेचा धनुष्य हाती घेतलाय. जिल्हा प्रमुख संजू परब यांनी नार्वेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं पक्षात स्वागत केलं. यावेळी उपजिल्हा प्रमुख झेवियर फर्नांडिस, तालुका प्रमुख दिनेश गावडे, युवासेना तालुका प्रमुख लेट्स फर्नांडिस, आशिष झाटिये, सचिव परीक्षित मांजरेकर, सचिन साटेलकर, जीवन लाड, पंढरीनाथ राऊळ, अंकुश परब, अभय किनळोसकर, दीपक सांगेलकर, प्रकाश सावंत आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.